नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर अनेक मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यात स्टार प्रवाहावर काही महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेने फार कमी वेळात प्रेक्षकांची पसंती मिळवली. या मालिकेत निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरीश दुधाडे, प्रतीक्षा जाधव, आदिश वैद्य आणि पल्लवी कदम हे कलाकार दिसत आहे. ही मालिका दुपारी प्रसारित होत असली तरी मालिकेला प्रेक्षकांच्या पसंतीची पावती मिळाली. मात्र आता या मालिकेला मोठा धक्का बसलाय. आई आणि बाबा रिटायर होत आहे मालिकेतून या लोकप्रिय अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या या मालिकेत आई बाबा रिटायर होताना दाखवण्यात आलं आहे. आता या मालिकेतील अभिनेता आदिश वैद्य याने या मालिकेचा निरोप घेतला. आदिश मालिकेत यशवंत किल्लेदार आणि शुभा किल्लेदार यांचा मुलगा मकरंदची भूमिका साकारतोय. मात्र आता आदिश वैद्य या मालिकेतून एक्झिट घेणार असल्याचं कळतंय. सोशल मीडियावर याबाबत पोस्ट शेअर करत अभिनेत्याने ही माहिती दिली. त्याच्या या निर्णयामुळे चाहते मात्र शॉक झाले आहेत. आदिशने पोस्ट करत लिहिलं, आई आणि बाबा रिटायर होत आहे मधून मकरंद किल्लेदार म्हणून निरोप घेत आहे. या प्रोजेक्टसह माझ्या प्रत्येक कामामध्ये खूप मेहनत घेतली आहे, पण मी माझ्या स्वतःच्या आत्मिक शांतीसाठी हा पर्याय निवडतोय. खरं सांगायचं तर माझ्या भूमिकेची मला सर्वात जास्त आठवण येईल. त्यासोबत सहकलाकार आणि क्रू मेंबर्स आहेत आणि सेटवर आमचा कालू कुत्रा आहे, ज्याची मला आठवण येईल. यासाठी माझा विचार केल्याबद्दल स्टार प्रवाह धन्यवाद. माझा स्वाभिमान अबाधित ठेवून आणि डोके उंच ठेवून कठोर परिश्रम करत राहीन आणि आणखीन खूप मनोरंजक गोष्टी घेऊन येईन. तुमच्या प्रेमाबद्दल धन्यवाद. मी.